तरी आमच्या आधी येऊन इथं आम्हाला सोडून नाश्ता बिष्टा केला ह्याने. तुम्हाला पचणार नाही ते नाश्ता, कारण तुम्ही आम्हाला सोडून केलेला आहे. जरा तोंड दाखवा तुमची कॅमेऱ्यात. मोबाईल तेवढा खाली जाऊ नये. जय श्रीराम. नमस्कार भावानो, तुमचं परत एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज बी चाललोय आम्ही झाडं लावायला. तर झाडं लावायला जायचं आपल्याला आपल्या दोस्ताच्या रानात, श्रवण्याच्या. तर झाडं ह्यात मी काढून ठेवली ते बघा, टोटल 6 झाडं आहे ते. ह्यातली किती लागतील ते तर तेवढी लावून टाकायची. तसं पण इंस्टाग्रामला आपले चांगले सबस्क्रायबर झाले ते, यूट्यूबला पण 800 पार गेले. आपण अजून एक ठरवले की यूट्यूबला एका सबस्क्रायबरला एक झाड लावायचं आणि इंस्टाग्रामला 10 फॉलोअर्सला एक झाड लावायचं. तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर ही झाडं आता पडू नये म्हणून ह्याला मी सुतळीनं बांधून घेतो, कारण डिकीवर, सॉरी, या गाडीच्या मध्ये नेऊन ठेवायचं पण, ठेवून न्यायचं पण लय रिस्क आहे. दोरी बांधली कसं सगळी एकत्र राहते ते. म्हणते ना एकीचं बळ, तसंच काय तर करायचं आपल्याला. ओके, चला. ही काठी बघा ही किती मला अडचण द्यायला लागली. आत्याची भावंड गाठ पडली ते आम्हाला. आतो इथल्या आता साईड सगळे सिच्युएशन बघून त्रास वाटतंय. काल रातच्याला इथं लय पाऊस झालाय आणि बऱ्याच रानामध्ये पाणी लय साठलंय आजूबाजूनं. आता बी पावसाची लक्षणं जरा जरा दिसायला लागली ते, पण आमची आंघोळ होस तर काय पाऊस येऊ नये. सॉरी सॉरी, आंघोळ झाल्यावर पाऊस येऊ नये, त्याच्या आधी येऊ दे. एक गोष्ट सांगितली नाही तुम्हाला, आम्ही अजून आंघोळ केली ना. आता जवळपास 11 वाजले त्या. तर तिथं झाडं लावायची, तिथं श्रवण्या त्यांच्या रानाचं त्यांची हिर आहे, नवीनच काढली त्यांनी हिर. तर त्या हिरीतच आंघोळ करायची आपण. जाऊ चला आता, मला घाम यायला लागला हळूहळू. असं थोडं सहन करायचं. तरी आमच्या आधी येऊन इथं आम्हाला सोडून नाश्ता बिष्टा केला ह्याने. तुम्हाला पचणार नाही ते नाश्ता, कारण तुम्ही आम्हाला सोडून केलेला आहे. जरा तोंड दाखवा तुमची कॅमेऱ्यात. होय होय, असू दे, अजून बिघडाय पाहिजे, चांगलं डणगळायला पाहिजे दोघं बी तुम्ही. हा, अरे हळूहळू यायला लागतंय, झाड आहे बाबा आमच्यापाशी. ए चल बाबा तू, ए हे यांच्या नादला. हे आहे आमचं झाड पडलं बघा. काय आता थोडं जरी स्पीड लावलं तरी लगेच झाड पडायला आले. आणि वाऱ्याचा प्रेशर जास्त आहे. हातात घेऊन बसा, त्या हातात घेऊन बस. तरी बांधले बरं का दोरीनं, तरी बी कडू काय आहे.
चला आता थोडंच राहिले, जाऊ. अरे प्रेशर एवढा आहे बघा, बिचारी झाड आपली कशी हिवायला लागली बघा. मला लय वाईट वाटायला लागले, काय करू. स्पीड तर बघा 30च्या स्पीड नाही मी, तरी सुद्धा किती वाऱ्याने आमच्या झाडाला ताप द्यायला लागली ती. फायनली आता श्रवण्या त्यांच्या मळ्यातल्या नॅशनल हायवेला लागलोय आम्ही. कसा आहे बघा हायवे, क्वालिटी आहे ना. एवढ्या घाईनं कशाला चाललाय पुढं? हा अरे ही व्हायला आले रे झाड, वाऱ्या नाही तर पडायला लागली झाड, तुम्ही पळताय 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 पुढं. बघ की पाकिस्तानला बी लगा ह्याच्या लवकर जाऊन येतोय नाही रे.
हाय हाय, चालतंय का? चालतंय, घे तेवढं.
हिर बघा आपल्या भावाची फुल्ल भरले फुल्ल. आतोच
मारा उड्या, चला.
भाऊ पाहणार का तो? नाही म्हणतोय भाऊ, भाऊ आहे बैल आहे. ए यार पहिला झाड लावू घ्या त्या, मग पुन्हा पाहू घे. हा मग मग कशाला घेऊन आलोय ते झाड आपण? आता विचारते या त्या झाडं लावायचे का म्हणून, काय करायचं सांगा ह्याला. तर आता विषय असा झालाय की पवायचंच ठरलंय पहिल्यांदा, आणि यांना पुन्हा मोटर चालू करायची. पाणी एकदा खाली गेला पुन्हा वर चढायला येत नाही. आपण तर काय खतरोंचा खिलाडी नाही, पहिला आपण पवायलाच जाऊया. चला मारा उडी. ए मुटका, ए अर्जुन, मोबाईल तेवढा खाली जाऊ नये. जय श्रीराम. सेफ आहे भावांनो, सेफ आहे, सेफ आहे. मी मोबाईल बी सेफ आहे. नाकात पाणी गेलं रे, नाकात पाणी गेलं. पाणी लय गार आहे, व्हेरी व्हेरी कूल. या आता काय झालं रे? दमलाय किती?
दमले दमले.
लय दमलाय. मी जरा उलट पोहतो, उलट.
75% पाऊस पाणी.
श्रवण बांध वॉक करताना
अशा रीतीने लागला आहे पायाला.
आला एकदा पाण्यात.
नाही जातील पोहतो तुमच्यासनं लांब खरं.
होय.
कोणी नादा लागायचं नाही.
बुडवत ना आम्ही तुझ्याच विहिरीत तुला नाही बुडवतो बाबा आम्ही. होय ना आत्या?
हो हो, कारण आम्हाला
<laughs> तर मोबाईल आपण लय उशीर आता पाण्यात हे केलाय. मोबाईल ना आपल्या संगत चेष्टा करायची, आता आपण मोबाईलला ठेवून टाकू.
आम्हाला पण
<laughs> का बरं ह्यांना पण दाखवतो.
ए वाईप सुटला, वाईप सुटला.
इथं ठेवतो मोबाईल आता. चलो टाटा बाय बाय.
पाईप सोड.
आलो आता हिरीतनं बाहेर एकदा जा. लय पावलो. आता कपडे बिपडे घालायचे आणि मग झाडं लावायची. मेन ज्या कामासाठी आलोय ते काम करू. हा हा, भारी वाटलं, भारी क्वालिटी Ok_madhiii. हे ठेवूया इथे ट्रायपॉड आणि कवर. अरे हे कोण टाकलं आता यात? चलो. हा तर झालंय फायनली आमचं पोहून. आता कानाला वार लागून आजारी पडू नये म्हणून आता हे डोक्याला लावलंय मी, नाहीतर मग मी मारत्याच घरी गेलो. आता पारुशा कपड्यांना टाटा बाय बाय करण्याची वेळ आलेली आहे. इकडे ह्यांनी आंबे पण लावले.
क्या याद रे क्या हुआ वादा.
अर्जुन the सिंगर कपडे वाळत घालण्याचा सस्ता जुगाड ह्यांनी केलाय. श्रवण्या गाडीवर कपडे वाळत घातले ते. चल
शेका शेतकरी कामगार पक्ष.
चला.
चला आपण झाडे लावायला चाललेलो आहे या ठिकाणी. आणि something oh my god, beach चड्डी
माईक येत आहे.
जाऊ तिकडं, असं दे बीचवरती चड्डी दाखवत. काम करू, एक लाव तिथं एंडला, अलीकड 5 पावलं आणि अलीकड 5 पावलं, म्हणजे 3 झालं.
हा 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 ओके. आता दगड आहे ते, मुरुम आहे सगळं.
अरे ब्लास्टिंगचा दगड आहे, हे काही चालेल नाही.
बर. जय बजरंग बली. अरे पाय
What the fuck,
बसल बाबा भावाना आपले. ओके
हलतंय जरा,
बस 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 यार, ते निघणारच आहे परत.
अरे हलतंय रे बाबा, पण मी करतो जरा प्रेमानं.
करतोस काय प्रेमानं?
किती खांदला बघू.
लय खोल नाही गेला अजून.
वन प्लस मध्ये पण येतं सोड. ए, इकडच्या साईडनं दे इकडे जरा, मी काढतो आता.
हे आदळायला लागले रे समोर.
याला पाऊस चालू झाला की रे.
काय फरक पडतंय आपल्याला? येते जाते वार बघा बी किती झाले, तिसऱ्यांदा झाले पावसाचे.
Ok madhi इकडे ये. Ok madhi.
काय केलं नाही काय तू शेट काय केलं नाही कशामध्ये?
Ok madhi.
एक इथं एक तिथं आणि एक तिकडं.
ए अर्जा, चल माती काढ.
ए आम्हाला.
माती काढा रे.
झाडे लावा, झाडे जगवा.
भरा माती.
तुम्ही नुसतं उपदेशच करा, काम काय करू नका.
माती भर की अर्धे जाऊन.
हे माती भर रे.
सपोर्ट काठी ठेवावी लागली.
झाडे लावा, झाडे जगवा.
दगड काढ, दगड टाकू नको.
आणि अशी पुढे जमळ घालून नका, अर्धे सारखी जगवावी लागते.
फुकाट जगवावे लागतील.
स्वतःपासून चालू करा. आपण सुधारलं तर देश सुधारेल.
देश सुधारलं तर गाव सुधारेल, गाव सुधारलं तर
गाव सुधारलं तर देश.
दोन काय 10 लावतो आम्ही.
10 कशाला, 100 लावतो.
स्टोरी एक पडेल तेवढी.
मर फक्त.
भैर भैर झालं सार.
हा कधी तर गेलं ल ल गला ले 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 ले.
ला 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 ला.
ला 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 ला.
ओके, पाणी मिळेल का थोडं?
ओके, पाणी मिळेल. धर जरा ह्या झाडाला, झाडामध्ये मोबाईल.
आला भाऊ आपला पाणी घेऊन. तर झाडाला ह्या पाणी घालायचं. Ok madhi.
थोडं थोडं होता सगळ्यांनी इकडे दे, आम्ही पण वरती दे.
तुम्ही दुसऱ्या झाडांना घाला. ओके, झाला आजचा काय एका झाडाचा कार्यक्रम.
सियापती रामचंद्र की जय.
धर.
काढे काय मुन्ना भैया काढ.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
व्हिडिओ थोडा लांब काढ. सगळं मलाच करावं लागतं, डोकं निघाल. काय? जरा ताकदीनं काम की.
इथला खड्डा फेल गेलाय, म्हणजे काय विषय झाला, इथं दगड लय आहे, ते झाड लावून बी तिथं काय उपयोग होणार नाही. इकडे खांदो आता दुसरीकडे खड्डा.
घरात लय मोठा झाला, बसत नाही एवढा.
होतंय नाही दुरुस्त.
आत जायला पाहिजे.
कायला कुदळ बी कसली आणले रे पण होते.
पहिला ह्यानंच बघितलेली.
अजून लांब जायचं आपल्याला लय.
भावानो, जवळपास 4 ते 5 दसाड्या घुसलेल्या हातात खाताना. तुमचं सबस्क्राईब करणं लय गरजेचं आहे. सबस्क्राईब करा, भरपूर झाडं लावायची आपल्याला. भावानो म्हणते ते ना काकेत कळसा आणि गावाला वळसा. हे कोदळी आहेतच पडलेली होती, त्यानं आता बघितली. ते श्रवण्या तिकडं कोदळ आणायला गेलाय. कशी गावाय सांगा आता त्याला.
गाडीवर येते खरं, मग स्कूटीवर विश्वास नाही.
कुठला व्हायचं?
तिथंच आहे. आधी खोऱ्यानं काढायला लागेल. दम जरा, मी काढतो. खोऱ्यानं नाही काय?
साधे पाटी, साधे पाटी.
ड्रिप आहे खाली. ड्रिप वड उचल जरा.
छातीत दुखायला.
हा. उचलून पलीकडे घे. उचल खाली.
त्याला कुठं साप दिसलाय.
ए, चेष्टा करते ते.
पाय काढ, पाय काढ तिथलं.
लागा, चांगल्या कामाला आलोय. अशा टायमाला कधी साप नाही येणार.
काला
देव कर्म पाहतो.
हा, चांगली कर्म करा रे नीच माणसा. कधी तर लावला बाबा या माणसानं कामाला हात, सुरुवात तर केली.
मगाशी खत लागलेलं.
हा, खड्डा आता चांगला व्हावा म्हणजे झालं. आणि राहू दे शेवटचा खड्डा खांद तेवढा. ए श्रवण्या, ए अरे पोरा, शेवटचा खड्डा खांद की.
अंगात दम नाही राहिला माझ्या बस.
तेवढं खांद एक शेवटचा. मी तर खांदले तर 3 खड्डे खांदलेत मी.
मी तर चार का.
हा हे खांद लवकर श्रवण्या.
हुशार खाल्ले.
गरम झार पाणी.
तरी भावानो, आपलं शेवटचं सहावं झाड. ओके.
सहावं नाही, पाचवं.
सहावं आहे. तर भावानो, तुम्ही बघितलं असेल बघा, हात माझं कसं झालं. झाड लावायला लय मेहनत लागते. कमेंट करायचं सोपं आहे, एका फॉलोअरला 10 झाडं लाव, हे ते पोरं कमेंट करते ते. पण भावानो, तुमचं सबस्क्राईब करणं, फॉलो करणं लय गरजेचं आहे. जेवढं तुम्ही फॉलो सबस्क्राईब कराल तेवढं आपण जास्तीत जास्त झाडं लावायचे. आपल्या ग्रीन फाउंडेशनला वर न्यायचं आहे, आपल्या सांगोल तालुक्याला पुढे न्यायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
श्रीराम.